ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
आपल्या कार्यालयात येत असताना आपला जो बोर्ड लावला आहे मेन कार्यालयाचा, तहसील आणि प्रांत, त्याच्यावरची राजमुद्रा जवळजवळ तीन महिने झाले पडून, त्याच्यावरती राजमुद्रा लावली नाही. दुसरी गोष्ट, कलेक्टर ऑफिसचा एंट्रन्स असेल किंवा झेडपीचा एंट्रन्स असेल, त्याच्या बाहेर संविधान उद्देशिका आहे. पण आपलं कार्यालय चालवून आता एवढे म्हणजे महिने झाले, त्याच्यावरती संविधान उद्देशिका नाही. दुसरं, महापुरुषांचे फोटो नाहीत. तर महापुरुषांचे फोटो येत आतमध्ये येत असताना संविधान उद्देशिका आणि जी राजमुद्रा पडली आहे तीन महिने झाले, ती राजमुद्रा ॲक्रॅलिकमध्ये बसवा. आता प्रांतसाहेब म्हणले आम्ही ती स्टीलची बसवणार आहे, पण ती स्टीलची येईपर्यंत कमीत कमी ते कशात केले त्याच्यात तरी बसवा, अशी विनंती करायला आलो. एक दोन दिवसात साहेब हे झालं पाहिजे, कारण ह्याचा ह्याच्यासारखा मोठा अपमान नाही. म्हणजे एवढ्या मोठ्या पदावरती आपण काम करताय आणि दररोज सगळेजण तिथनं येत आहे.
लावतो.
आपण तीन महिन्यात जर आपल्यावर राजमुद्रा पडलेली दिसली नसेल तर मोठी शोकांतिका आहे.
लावून देतो.
दोन दिवसात आणि संविधान उद्देशिका भले तुम्ही साध्या प्रिंटमध्ये लावा, परत तुम्हाला कधी जमेल त्यावेळेस
आहे आपल्याकडे आहे. नाही, आहे आपल्याकडे, खालच्या तहसीलला आहे, लावायचे राहिले.
तेवढी एक लावून घ्या. येऊ
नवीन नवीन मानता येते.
आणि संविधान उद्देशिका आपल्या कार्यालयाच्या बाहेर किंवा कार्यालयामध्ये कुठंच नाही. जे जिल्हा परिषदेला आपल्या आहे, झेडपीच्या बाहेर किंवा कलेक्टर ऑफिसच्या बाहेर,
आहे ते केबिन आहे, माझ्या केबिनमध्ये आहे. आपण बाहेर पण व्यवस्था करू.
बाहेर माझ्या मते सगळ्या कार्यालयात आहे.
नाही, आपण काय करू, अजून याचं बरंचसं काम व्हायचं आहे अजून. हे कसं इलेक्शन
नाही, आपण काय कार्यालय चालू होण्याआधी संविधान उद्देशिका लागणं आम्हाला अपेक्षित आहे,
नाही, कसं आहे, इलेक्शनसाठी आम्हाला अर्जन्सी होती.
कारण त्या त्याच्यावरतीच अख्खं आपलं देश, सगळं राज्य सगळं त्याच्यावरती चालू.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण कसं आहे, इलेक्शनसाठी खाली तर इलेक्शन घेणं शक्य नव्हतं आणि इथं पूर्ण नव्हतं. उद उद्घाटन सुद्धा केलं त्यांनी इमारतीचं. अजून आपलं व्ही सी रूम, हॉल, बरंचसं छोटं मोठं बरंचसं काम, कंपाऊंडचं काम.
आमची फक्त विनंती एवढी राहील, संविधान उद्देशिका आपल्या कार्यालयात येताना असावी.
नाही, नक्की उद्देशिका राहील. राजमुद्रा ती आता राजमुद्रा राजमुद्रा नाही, त्याचे कसं त्यांनी ती ॲक्रेलिकची आणली होती, आम्ही मेटलची घेतो आहे.
ते राजमुद्रा पडून तीन महिने झाले.
त्याला जवळपास पन्नास एक हजार रुपये. तर आता काय ऑफिसचा काही खर्च देत नाही आणि तो त्यां
आमची इच्छा काय आहे, भले आता तात्पुरती लावा, तुमच्या मेटलची वेळेस त्यावेळेस नवीन लावा, पण आता ते रिकामं दिसते सगळं लिहिलंय, त्याच्यावरती राजमुद्रा नाही.
ठीक.
हां चालेल.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली.
Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय कोरेगाव या ठिकाणी आलो होतो. इथं आल्यानंतर अतिशय दुर्दैवी बाब माझ्यासमोर आली की इथं जे तहसील आणि प्रांत कार्यालयाचं फलक लावलेलं आहे त्याच्यावरची राजमुद्रा पडलेली आहे. गेले तीन महिने झालं ही राजमुद्रा पडलेली आहे. तहसीलदार आणि प्रांतसाहेब याच पॅसेजमधून आत कार्यालयात जातात, पण त्यांना ही राजमुद्रा पडलेली दिसलेली नाही. आणि याच्यापेक्षा लाजीरवाणी बाब अशी आहे की हे कार्यालय चालू झालं आहे, पण इथं संविधान उद्देशिका जसं कलेक्टर ऑफिस असेल किंवा जिल्हा परिषद कार्यालयाच्या बाहेर संविधान उद्देशिका मोठ्या याच्यात लावलेली आहे, तर या कार्यालयात मात्र असं काही दिसत नाही आहे. ज्या संविधानावरती हा देश चालतो, ज्या संविधानावरती हे सगळे पदाधिकारी, मंत्री किंवा एक सरकार चालतं, त्या संविधानाला इथं नेमका काय दर्जा आणि काय स्थान आहे याचा उलगडा प्रांतसाहेब आणि तहसीलदार साहेबांनी करावा. जर आपण संविधान आणि बाबासाहेब मानत नसाल तर कृपया राजीनामा देऊन आपल्या घरी जावं. आम्हालाही अशा अधिकाऱ्यांचं इथं काही एक काही काडीमात्राची आम्हाला गरज नाही आहे. जो बाबासाहेब आणि संविधान मानेल अशाच अधिकाऱ्यांनी या कार्यालयात येऊन सर्वसामान्य जनतेची सेवा करावी असं मी या ठिकाणी आव्हान करतो. आणि जर दोन दिवसाच्या आत संविधान उद्देशिका आणि राजमुद्रा जर आपल्या कार्यालयात लावलेली दिसली नाही तर टाळे ठोकं आंदोलन या ठिकाणी मी आणि माझे कार्यकर्ते करू. त्याही त्या दोन दिवसांनी जरी त्यांना जाग नाही आली तर नुसते टाळे ठोकून आम्ही शांत बसणार नाही. आम्ही पण बाबासाहेबांच्या अवलादी आहोत. संविधानाचा जो मान सन्मान करणार नाही त्याची जागा कशा पद्धतीने दाखवायची हे सातारा जिल्ह्याला आम्ही दाखवून देऊ.